तर अजित पवार संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं दर्शन घेणार अशी माहिती मिळते आणि आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय बारामतीमधून, ज्या ठिकाणी अजित पवार नुकतेच पोहोचलेले आहेत. आज ते बारामतीच्या दौऱ्यावर असतील आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं ते आज दर्शन घेणार आहेत. तर सोबतच कार्यकर्त्यांशीही ते संवाद साधणार आहेत. मोतीबागमध्ये अजित पवार पालख्यांचं स्वागत करणार आहेत आणि आपण सध्या पाहू शकतो की अजित पवार हे नुकतेच बारामतीच्या विमानतळावर पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Pudhari Newsवर आपण एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय. आज अजित पवार यांचा बारामतीचा दौरा असेल आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं दर्शन त्यांच्याकडून घेण्यात येईल. सोबतच कार्यकर्त्यांशी सुद्धा ते संवाद साधणार आहेत. आणि पाहायला गेलं तर आज शरद पवार सुद्धा बारामतीच्या दौऱ्यावर असणार आहेत. तर शरद पवार आणि अजित पवार आज दोघेही बारामतीच्या दौऱ्यावर असतील आणि पालखीचं दर्शन त्यांच्याकडून घेतले जाईल. त्याआधीची आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय बारामतीच्या विमानतळावरून.
Hello, yes, hello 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 hello, हा, येस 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 येस, येतोय.
तर आपण पाहू शकतो अजित पवार यांचं कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात आलेलं आहे. पुष्पगुच्छ देऊन अनेक जे कार्यकर्ते आहेत ते आपल्याला दिसत आहेत. बारामतीच्या विमानतळावरची आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. अजित पवार यांचं औक्षण करून त्यांचं स्वागत केलं गेलंय. तर आज अजित पवार संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं दर्शन घेतील. आपण पाहू शकतो आज खरं तर दोन महत्त्वाचे नेते हे बारामतीच्या दौऱ्यावर असणार आहेत आणि दोघांकडूनही खरं तर पालख्यांचं स्वागत केलं जाणार आहे. त्यामुळे आजच्या दिवशी बारामतीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. त्याआधीची आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. अजित पवार हे बारामतीच्या विमानतळावर पोहोचलेले आहेत आणि महिलांकडून, महिला कार्यकर्त्यांकडून त्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. सोबतच त्यांच्यावर फुलांची सुद्धा उधळण करण्यात येते.
तर आज संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन अजित पवार यांच्याकडून घेण्यात येईल. त्यानंतर ते कार्यकर्त्यांशी सुद्धा संवाद साधणार आहेत आणि आजच्या त्यांच्या दौऱ्यात, बारामतीच्या दौऱ्यात नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. त्याआधीची आपण ही थेट एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय पुढारी न्यूजवर. बारामतीमध्ये अजित पवार यांचं महिला कार्यकर्त्यांनी औक्षण करून जल्लोषात असं स्वागत केल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक कार्यकर्ते आपल्याला दिसत आहेत बारामतीमधून, अनेक नागरिक दिसत आहेत जे त्यांचं स्वागत करतायत. यामध्ये महिलांचा आपल्याला हा उत्स्फूर्त असा प्रतिसाद सुद्धा पाहायला मिळतोय. अनेक महिलांनी या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी ही तयारी केल्याचं पाहायला मिळतंय. फुलांची उधळण करत त्यांचं हे भव्य असं स्वागत करण्यात येत आहे. अजित पवार यांचं महिलांकडून औक्षण करत बारामतीमध्ये जंगी स्वागत केलं गेलंय. अनेक महिला कार्यकर्ता आपल्याला दिसत आहेत. पुढारी न्यूजवर आपण या संदर्भातली एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय. अजित पवार हे बारामतीच्या विमानतळावर पोहोचलेले आहेत. आज संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन अजित पवार यांच्याकडून घेण्यात येईल. त्यानंतर ते कार्यकर्त्यांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. दुसरीकडे पाहायला गेलं तर शरद पवार यांचाही आज बारामतीचा दौरा आहे. त्यांच्याकडून सुद्धा पालख्यांचं स्वागत करण्यात येईल. त्यामुळे दोन प्रमुख नेते आज बारामतीमध्ये असतील. शरद पवार, अजित पवार हे दोन्ही नेते हे आमनेसामने आज येणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. आणि आजच्या दिवशी बारामतीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि मात्र त्याआधी आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय. अजित पवार हे सध्या बारामतीच्या विमानतळावर पोहोचल्यानंतरची ही दृश्य पुढारी न्यूजवर आपण एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय. महिला कार्यकर्ता, महिला नागरिक आपल्याला दिसत आहेत ज्यांच्याकडून जल्लोषात फुलांची उधळण करत, औक्षण करत त्यांचं स्वागत केलं गेलं आहे. तर बारामतीतल्या मोतीबागमध्ये अजित पवार यांच्याकडून पालख्यांचं स्वागत केलं जाणार आहे. तर महिलांकडून अजित पवार यांचं जंगी स्वागत या ठिकाणी केलं गेलं आहे. अनेक महिला कार्यकर्ता आपण पाहू शकतो. आज अजित पवार यांचा बारामती दौरा आहे आणि सोबतच ते कार्यकर्त्यांशी संवाद सुद्धा साधतील. तर आगामी निवडणुकांच्या संदर्भात काय चर्चा केली जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आपण ही थेट लाईव्ह दृश्य पाहतोय बारामतीमधून. अजित पवार हे बारामतीच्या विमानतळावर पोहोचल्यानंतरची दृश्य. त्यानंतर महिलांकडून त्यांचं औक्षण करून जल्लोषात असं स्वागत केलं गेलं. अनेक कार्यकर्ते जमलेले होते. अगदी थोड्याच वेळात ते बारामतीतल्या मोतीबागेत पोहोचतील आणि पालख्यांचं स्वागत त्यांच्याकडून केलं जाईल. त्यानंतर ते कार्यकर्त्यांशी संवाद सुद्धा साधणार आहेत.
आणि आजच्या दिवशी त्यांच्या या दौऱ्याला विशेष असं महत्त्व दिसतंय, कारण दुसरीकडे शरद पवार यांचा सुद्धा आज बारामतीचा दौरा आहे. त्यामुळे हे दोन्हीही महत्त्वाचे नेते आमनेसामने येतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं दर्शन अजित पवार यांच्याकडून घेतलं जाईल. मोतीबागेत थोड्याच वेळात ते जातील आणि पालख्यांचं स्वागत करतील. सोबतच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या या दौऱ्याला विशेष असं महत्त्व दिसतंय. मात्र त्याआधीचे आपण दृश्य पाहू शकतो, खरं तर जल्लोषात त्यांचं स्वागत केलं गेलंय. तर मात्र त्याआधीची आपण ही दृश्य पाहतोय, Pudhari Newsवर एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय. महिलांनी खरं तर जल्लोषात अजित पवार यांचं स्वागत केलेलं आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. तर जयकुमार, नुकतीच आपण लाईव्ह दृश्य पाहिली, अजित पवार यांचं खरं तर बारामतीमध्ये जल्लोषात स्वागत केलं गेलंय. सोबतच आपण पाहू शकतो शरद पवार सुद्धा आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. दोन महत्त्वाचे नेते आज आमने सामने येतील का, नेमकं काय पाहायला मिळेल बारामतीमध्ये?
नक्कीच गौरी, आज दोन महत्त्वाचे नेते बारामतीच्या दौऱ्यावरती असणार आहेत. आता मी आहे गोविंदबाग या ठिकाणी, ज्या ठिकाणी शरद पवारांचं जे निवासस्थान आहे तिथं मी आता आहे. आज शरद पवार देखील बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचे पिंपळी येथे ते स्वागत करणार आहेत. त्यानंतर ते पुढे सातारच्या दौऱ्यावरती रवाना होतील. आता या ठिकाणी आपण पाहू शकता की नागरिकांनी मोठी गर्दी शरद पवारांच्या भेटीसाठी केलेली आहे. प्रत्येक वारकरी पांडुरंगाच्या भेटीसाठी पंढरपूरला जात असतो. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत ते शरद पवारांच्या भेटीसाठी या गोविंद बागेमध्ये येत असतात. एक ज्या कार्यकर्ते इथं आलेले त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. नेमकं कुठून आलात बाबा, काय काम कर?
देवगाव 77 वर्ष वय आहे. साहेब यायचे म्हणून साहेबांना घ्या, साहेबांच्या स्वागतासाठी इकडे आलो. साहेबांच्या बरोबर चालायची संधी मिळेल म्हणून आम्ही ह्या वाटेने यायला आलेलो आहे पंढरपूर. 77 वर्षाची वारी आहे माझी टोटल आणि 77 वर्षात खंड नाही पडला. या वर्षी साहेब येतात म्हणून साहेबांना भेटायसाठी आणि साहेबांना बरोबर घेण्यासाठी दीर्घ आयुष्य साहेबांना मिळो हीच माझी परमेश्वरा इच्छा आहे.
अजून काही कार्यकर्ते इथं आले आहेत. एक माणूस तुतारी घेऊन इथं आलेला आहे, जे आता शरद पवारांच्या पक्षाचं चिन्ह आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. बाबा, कुठून आलात, काय नाव?
औसा तालुका माळकोंजी गाव, तालुका औसा, जिल्हा Latur. तिथून आम्ही साहेबाच्या भेटीसाठी आलो. पालखी संघ आलेला आहे इथं बारामती मध्ये आल्यामुळं मग साहेबाची खास भेट घेऊन जायची म्हणून इकडं आलो.
खास भेट घेण्यासाठी आलो.
खास भेट घेण्यासाठी आलो.
अजून काय कार्यकर्ते आहेत इथं?
पालखी सोडून.
अनेक कोल्हापूरवरनं पण इथं काय म्हणजे राज्यातल्या अनेक जिल्ह्यातून कार्यकर्ते या ठिकाणी आलेत. तुम्ही साहेबांकडे आलात, काय काम घेऊन आलात का भेटीसाठी आलात?
प्रथमतः मी माझ्या पांडुरंगाला भेटणार आणि मग जगद्गुरूच्या पालखीचंही दर्शन घेणार. आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बिद्री कारखान्यावर जे उत्पादन शुल्क खात्यानं कारवाई केली त्या संदर्भात साहेबांनी लक्ष घालावं आणि आम्हा तमाम शेतकऱ्यांना 65,000 सभासदांचा कारखाना त्यांना योग्य न्याय द्यावा ही विनंती करायसाठी आलो आहे. आणि जगद्गुरूचं दर्शन घेऊन साहेबांना दीर्घायुष्य लावा आणि आम्हा सर्व शेतकऱ्यांचे तारणहार पूर्वीपासून आहेत ते त्यांना पुढे आयुष्य लाभो ही प्रार्थना करायसाठी आलो.
तर आज शरद पवार बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत. अजित पवार देखील बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत. थोड्याच वेळात अजित पवारांकडून जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे पालखीचे स्वागत केले जाईल. त्या ठिकाणी पायी ते काटेवाडीपर्यंत चालणार आहेत, मोतीबाग ते काटेवाडी. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार हे देखील बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत. ते पिंपळी या गावामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे स्वागत करणार आहेत.
हो, नक्कीच जयकुमार, आपण दृश्य सुद्धा पाहू शकतो, शरद पवार यांच्या स्वागतासाठी मोठी गर्दी खरं तर पाहायला मिळते.
आणि जे पिंपळी जे गाव आहे ते आता